दुकानात belt बदलण्यासाठी आलेल्या ग्राहकाला दुकानदाराने belt बदलून न दिल्याच्या कारणावरून ग्राहकाने आपल्या 30 ते 35 साथीदाराच्या मदतीने दुकानदार व कामगारांना मारहाण केली. पिंपरीतील गेलार्ड चौकात हा प्रकार घडला. मिळालेल्या माहितीनुसार पिंपरीमधील गेलार्ड चौकातील राज स्टोअर्स येथे belt बदलून घेण्यास आलेल्या ग्राहकाला belt बदलून दिला नाही, त्याच्यावरून त्यांच्यात मोठ्या प्रमाणात वादावादी झाली. याचा राग येऊन आलेल्या ग्राहकाने फोन करून आपल्या 30 ते 35 साथीदारांना बोलावून घेऊन दुकानदार व कामगारांना मारहाण केली. व्यापाऱ्यांच्या म्हणण्यानुसार लाकडी दांडक्याने मारहाण केली तर काही जणांनी दगडफेक केली. परिणामी घटनेमुळे परिसरात चांगलीच खळबळ माजली असून तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. परिसरातील सर्व दुकाने बंद करण्यात आली आहे. दरम्यान पोलीस घटनास्थळी पोहोचली असून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न चालू आहे.